नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवकल्याण सामाजिक संस्था सांगोडे महाराष्ट्र राष्ट्रीय बजरंग दल आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद यांनी मलंगगड येथे राबवला सामाजिक उपक्रम. श्री मच्छिंद्रनाथ भगवान यांच्या यात्रेनिमित्त श्री मलंगगड या ठिकाणी नुकतंच श्री क्षेत्र मलंगगड येथे शिवकल्याण सामाजिक संस्था सांगोडे महाराष्ट्र तालुका कल्याण व राष्ट्रीय बजरंग दल आणि आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद यांच्या माध्यमातून श्री मलंगगड पालखी दर्शन आणि मंदिरात आरती करण्यात आली. शिवकल्याण सामाजिक संस्था सांगोडे महाराष्ट्र यांच्या वतीनं येणाऱ्या भाविकांना यावेळी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. सर्व शिलेदार, शिवप्रेमी सर्वांनी सोहळ्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे सहभाग होऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. शिवकल्याण सामाजिक संस्था सांगोडे महाराष्ट्र संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गणेश गोरखनाथ पाटील आणि राष्ट्रीय बजरंग दलाचे प्रमुख अशोक चिमटे आणि आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद यांच्या वतीनं सर्व सदस्यांचं मनपूर्वक आभार मानले. DYSP Jagdish Shinde, PI Kadri, API More तसेच सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आभार मानण्यात आले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.